सर, काय सांगाल, आपल्याकडे जिल्ह्यात कर्करोग व्हॅन फिरते, त्याबद्दल थोडीशी माहिती सांगाल का?
महाराष्ट्र शासन आरोग्य सेवेने आपल्या डिव्हिजनसाठी एक मोठी कर्करोग व्हॅन दिलेली आहे. ती व्हॅन आपल्याकडे 9 तारखेला माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सरांच्या वाढदिवसाच्या दिवशी आपल्याला इथे ठाणे डिव्हिजनसाठी देण्यात आलेली आहे. ती व्हॅन तीन जिल्ह्यासाठी आहे. सध्या ती ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. आपण PHCला, सब सेंटरला आणि जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी ग्रामपंचायत गावात ती व्हॅन पोचवतो. त्याच्यामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ, एक डेंटिस्ट, असिस्टंट, स्टाफ नर्सेस असं सगळं ताफा आहे आणि ही व्हॅन गावोगावी खेडेगावात फिरत राहते. आता जवळपास 10 तारखेपासून आपला हा कार्यक्रम हाती घेतला आहे. आपण डेली जवळपास 100 ते 120 पेशंट याच्यामध्ये चेक करतो. याच्यातला मेन उद्दिष्ट हा आहे की खेडेगावात जे लोक राहतात त्यांना मुख कर्करोग, जे तोंडातलं जिभेचं असेल, दाताचं असेल किंवा घशाचं असेल, ते कॅन्सर डिटेक्शन करणं, अर्ली डिटेक्शन करून त्याला ट्रीटमेंट करणं किंवा गर्भाशयाचा कॅन्सर असेल किंवा गर्भाशयाचा मुखाचा कॅन्सर असेल, हे डिटेक्ट करणं फिमेलमध्ये. आणि हे लोक युजली बऱ्याच अंशी शहरामध्ये येत नाही, ते गावात राहतात. त्यांना जेव्हा जेव्हा आपल्याकडे येतात ते खूप ॲडव्हान्स स्टेजला असतात. मग त्याच्या ट्रीटमेंट वगैरेमध्ये त्यांच्या खूप बाधा येतात किंवा बऱ्याच अंशी मग जीव गमवावा लागतो. तर हे होऊ नये म्हणून लोकांपर्यंत ही व्हॅन पोचत राहते आणि आपल्याकडे आहे, त्याच्यामुळे आपण ते करतोय जवळपास आता. आणि आपल्याकडे आता ॲटलिस्ट 2 महिने ती व्हॅन कंटिन्युअसली आपल्या ठाणे जिल्ह्यात फिरत राहणार आहे. त्याच्यात ते रोटेशन वाईज दिली जाईल ते आपल्या डिव्हिजनमध्ये पालघर, ठाणा आणि अलिबाग असं तीन जिल्ह्यासाठी आहे. तर ते सगळं आपण हे मेनली कर्करोग, याचं नावच आहे कॅन्सर डिटेक्शन व्हॅन, म्हणजे कर्करोगची निदान व्हॅन म्हणून. तर ती सगळीकडे फिरून त्या लोकांचं आपण त्या ठिकाणी तिचं ट्रीटमेंट करणं, त्यांचा बायोप्सी करणं, त्यांना जर गरज पडेल तर पुढे रेफर करणं, जिल्हा रुग्णालय असेल, उपजिल्हा रुग्णालय असतील किंवा RH असेल किंवा मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये रेफर केला जाणं, या सगळ्या गोष्टी आपले ते डॉक्टर आणि स्टाफ त्या लोकांना त्या दृष्टीने मदत करतात. इनिशियल काही स्टेजेस असतात तिथं ऑपरेट करणं, त्यांची बायोप्सी घेणं, ते सगळे कार्यक्रम तिकडे चालू आहे. आणि हे अतिशय उपयुक्त, लोक उपयुक्त उपक्रम आहे आणि त्याचा रिअली खूप फायदा होताना दिसतोय. आणि मी आव्हान करतो आपल्या माध्यमाद्वारे की जास्तीत जास्त रुग्णांना याचा फायदा घ्यावा. आपण व्हॅन कुठल्या दिवशी, कुठल्या तारखेला कुठे असणार आहे आणि त्याच्याबद्दलचं तिथलं BDO असतील, ग्रामसेवक असतील, PHCचे मेडिकल ऑफिसर असतील, RH SDचे मेडिकल ऑफिसर असतील किंवा गावाचे सरपंच यांना कळवण्याची पण व्यवस्था करतो आहे.